नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना मित्रांनो? या जगात शाकाहारी आणि मांसाहारी खाणारे 8 ते 9 प्रकारचे लोक आहेत. पहिल्या प्रकारमध्ये जो येतो ना तो अंडी खातोय, केक खात नाही, केक खात नाही. दुसऱ्या प्रकारमध्ये जो येतो ना तो केक खातोय, अंडी खात नाही. आणि तिसऱ्या प्रकारमध्ये जो येतो ना मित्रांनो, फक्त दारू पिल्यावर खातोय, अन्यथा खातच नाही. आणि चौथ्या प्रकारमध्ये जो येतो ना तो दारू प्यायच्या अगोदर खातोय, खाल्ल्यानंतर दारू पित नाही. आणि सहाव्या प्रकारमध्ये जो येतो ना तो फक्त श्रावण महिना सोडला की ह्याला मटणाशिवाय जेवण जात नाही मित्रांनो. 12 महिन्यापैकी एक महिना खात नाही हा गडी, 12 महिन्यापैकी एक महिना खात नाही. आणि सहाव्या प्रकारमध्ये जो येतो ना तो बघा कसा आहे, 31 डिसेंबर आलं की तेवढंच खातोय, अन्यथा खात नाही.
Oh, no, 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 no.
आणि सातव्या प्रकारमध्ये जो येतो ना मित्रांनो तो बघा कसा आहे, माळ घातली की खात नाही गडी. आणि खायचं असलं ना माळ उतरवायचं, देवारा पुढं ठेवायचं आणि जाऊन खायचं मटण. खाल्ला की एक महिन्यापर्यंत ते काय पचूच नाही तेवढं खायचं. आणि आठव्या प्रकारमध्ये जो येतो ना मित्रांनो तो कसा आहे बघा, कुठं तर मित्रांसोबत पार्टीला गेल्यावर तेवढंच खायचं आणि वरनं दाखवायचं, ए मी शाकाहारी आहे, मी शाकाहारी आहे. इतकी बाद माणसं आहेत मित्रांनो.
Oh, no.
आणि नवव्या प्रकारमध्ये जो येतो ना तो कसा आहे बघा मित्रांनो, घरी खातात बनवून पण खाल्ल्यानंतर देवाराकडे जात नाहीत. हे देव शाप देतोय ना, देवाराकडे जात नाहीत. आणि देवार उद्या सकाळी उठून आंघोळ केल्यावरच देवारा पुढे जाऊन देवाला पाया पडतोय, देवा मला माफ कर, मी काल मटण खाल्लोय, देवा मला माफ कर. अरे बाबा तू खा ना तर तिकडे मरत जा की तिकडं, माझ्याकडे येऊन का माफी मागायला लागलाय. आणि मित्रांनो मी तर खूप शाकाहारी आहे बरं का. आता 31 डिसेंबर आलाय आज, मी चिकन मटन अंडी काहीच खात नाही, काहीच खात नाही. काय रे
दादा मटन शिजले मटन.
मी शाकाहारी आहे बरं का, तो चेष्टा करायला लागलाय.